बघा रात्रीचा गोबेरा लागलाय. फर्स्ट टाइम आपल्याला इथं गोबेरा लागलेला आहे. आली मित्रांनो तांब आली तांब. अरे बापरे, साईज बघा मित्रांनो, किती मोठी तांब आहे. कल्पक बाहेर. तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा Ninad tandel तुमच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. तर आज रात्रीची बेट फिशिंगला आलो मित्रांनो, जुन्या पुलावरती आलो आहे. माझ्यासोबत आहे कल्पक, तुम्हाला नंतर दाखवतो. तर मित्रांनो व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ तर बघा मस्तपैकी आपण बेड आणला आहे, हँडरील फिशिंग आहे. त्यासोबत आहे कल्पक भाई. कल्पक भाई पण आपल्याला आज बेट टाकणार आहेत. रात्रीचे आलो आहे आपण फिशिंगला.
मिनिट.
कल्पक भाई आज काढणार आहे.
काहीच काय सांगू तुम्हाला आता.
बघा सोडला. पाण्यात बॅटरी लावू शकत नाही ना आपण, नाही तर मच्छी पळेल सगळी.
हम्म.
लागल्यावर दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो कल्पकला एक तांब भेटली बघा, छोटी साईजची. कल्पक भाई कधी पण आपलं काम पच्चीस करत असतं. बघा टाकले टाकले लागली की नाही, जिवंत आहे बघा, फडफडते मस्त. बघा गल काढली फायनल. बघा फायनली कॅच कशी झाले कल्पक भाईला, प्रो अँगलर.
कुठे गेलं?
आत्ता एक दुसरी पण तांब लागण्याची शक्यता आहे.
हे बघ इथं बघ तुझ्या.
आली आली मित्रांनो, तांब आली तांब आली, पडली सॉरी, आवाज बघा.
पडली हो.
आली मित्रांनो, तांब आली तांब आली. ही बघा, ए जाईल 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 जाईल, मस्त साईज आहे, बारकी आहे साईज पण मस्त आहे बघा. चावा बघा कसा आहे तिचा, जिवंत आहे. दोन कॅच लागले आपल्याला,
एक कॅच सुटली मिसिंग.
एक कॅच सुटली, पटकन टाकून गेले. पिशवी आणले आपण.
हे ना चावडीच करते ना, दिसत नाही टाकणार.
हा मित्रांनो तिसरी कॅच पण लागली. अरे बापरे, पटापट काम पच्चीस करते भाई.
हे बघ मोठी आहे. हे घे. गाईज हे बघा तिसरी तांब, मोठीच नाही पण.
तिसरी कॅच.
आणि गाईज मी तो घास बघा तोच आहे नीनाच्या व्लॉगमध्ये बघू शकता.
चला
I hope की तुम्हाला मजा येत असेल आपल्या नीनाच्या व्लॉगमध्ये बघायला, तर नक्की पहा. Ninad काय बोलतेस पब्लिकला?
मजा येते, मजा फिशिंगला कल्पक भाईसोबत.
थोडंच लावतो मी.
आपल्याला काटेवाले जास्त आवडतात. नको ते भाव दे
हे कुठला पाहिजे, कुठला पाहिजे तो?
मित्रांनो कल्पक दादाला, अरे कल्पक भाईला छोटी साईज.
अरे
शिंगाली आली, शिंगाली बघा, रात्रीची शिंगाली आली.
अच्छा, शिंगाल्यांचा जमाना गेला आणि ह्याला टपकला.
उतरणीच्या शिंगाल्या आल्या ती काय या उतरणीच्या शिंगाल्या चावली ना रात्रीची, काटा डेंजर असते तिथं.
हम्म
कोट कोट कोट
उडवते रे ना एखादी टाकू
ठेव तिथं, नाही जाणार. अरे बापरे, साईज बघा मित्रांनो, किती मोठी तांबा आहे. कल्पक भाईला काम पच्चीस केला, खतरनाक नादच खुला आहे बघा. अर्धा एक किलो, एक किलो सहज होईल ना कल्पक?
अर्धा किलो काढचं लवकर लाईट नको.
अरे बघता का?
तर गाईज फर्स्ट टाइम मोठी कॅच. आपल्याला बीचवर लागते ती वेगळी कॅच असते आणि जी आपण गावा साईडला पकडतो ना ती वेगळी कॅच आहे आणि ती मजाच वेगळी आहे गावाकडली.
हा
आणि तुम्हाला माहिती आहे आपला कुठल्या स्पॉट स्पॉटला आलो आपण. तर आय होप की बरेच दिवसापासून यश भेटलं, बोलायचा प्रयत्न म्हणजे यश भेटलाय.
मजा मजा आली, खुश आहेत.
हां, ही ब्लॅक टू सॉरी he light तुमच्या डोळ्यावर पडली असेल आपल्या बॅटरीची, बंद करू.
नाही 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 पडली.
आणि आज आपण बेट केलाय तो बागडा फिश.
बागडा फिश आली.
तर आता स्ट्राईक आहे त्याला, स्ट्राईक होती पण ते कसं काय बोलतात माहिती आहे, जेव्हा आपल्याला जो जी स्ट्राईक भेटते ना त्यावेळच्या वेळी आहे ना तुम्ही काटे वगैरे नका लावू. तुम्ही असंच असंच लावून दाखवलं तुम्हाला मगाशी. तर मेन म्हणजे प्रयत्न आहे ना तुम्ही ती बेड नीट लावा, म्हणजे जे बाव साईड आहे ना तीच लावायचं चांगले, मग त्यांना लवकर स्ट्राईक भेटतं गाईज. आणि कसं पण तुम्हाला कुठे पण स्ट्राईक भेटेल. एवढाच फक्त एवढाच सांगणार आणि तुम्हाला आता Ninad सांगणार, कारण आपण त्याच्या चॅनलमध्ये बोलतो, हर टाईम बोलतो आपण, तर आता तो बोलेल तुमच्याशी.
चला आता बघूया, कल्पक भाई काढत आहे पटापट, कॅचेस लागत आहेत त्यालाच. असा बोलू नको.
ट्रिक काय माहिती आहे ह्याच्यात, ह्याच्यात ट्रिक मी तुला सांगतो कशी आहे माहिती आहे. ट्रिक सूत तसाच नाही ठेवायचा, थोडं थोडं वरती वरती खेचत राहायचं आपल्याजवळ, मग त्यांना लाईव्ह बेटसारखा वाटतो. आणि थोडं तरता ठेवलाच नाही याला, हा कसं तरंगतं सूत असतं, त्यांना काय वाटतं पुलावर कसे बागडे बिगडे टाकलेत लगेच गपागप खायला जातात हावऱ्यासारखे.
पटकन देत.
आता स्ट्राईक नाही मला भेटली की मी हा थोडासा वर.
तर आपल्याला एक शिंगाली कॅच झाली, बघू शकता. भरपूर ट्राय टायमानंतर आपल्याला एक शिंगाली कॅच झाली.
हे बघा शिंगाळी काढते नाही ना आता.
काटाला बेकार असते, चावला ना तर डेंजर. निघाले गल निघाले.
तिथे एक बाजू एक शिंगाळी होती.
तर फायनली दुसरी कॅच आपली मित्रांनो बघताय, डबल पण शिंगालीच लागले. तांब लागली तर हे बघा, तांब लागली बघा, मस्त साईज आहे. वल्लभ दाखव, तांब लागली वल्लभ भाईला. वल्लभ भाईचा काम झाला. सुटली सुटली सुटली. हे बघा गोबेरा, गोबेरा आला बघा, रात्रीचा गोबेरा लागलाय. फर्स्ट टाइम आपल्याला इथं गोबेरा लागलेला आहे, बघू शकताय. म्हणजे आपल्याला कधी इथं गोबेरा लागत नाही, तर एक कमालीची वार्ता आहे काय आता गोबेरा पण आपल्याला इथं कॅच झालाय. आणि आपल्या तोंडात शब्द असेल म्हणजे मगाशी होता. आणि गाईज गोबेरा बघताय.
लिप ग्रिपर आहे ना.
हे तुझी केबल बाजूला घेत ती. आता गोबेरे बिबेरे होणार रे आपल्या इथे साईज होणार.
मस्त साईज आहे बघा. फर्स्ट टाइम गोबेरा.
गोबेरा भेटला गोबेरा.
तर बघा फायनली आपल्याला एवढी आज रात्री कॅच लागलेली आहे. शिंगाले आपण बालदीमध्ये ठेवले आणि एक मस्त साईजची तांब लागली मोठी आणि गोबेरा फर्स्ट टाइम लागला आपल्याला. तर चार पाच तांबी लागल्यात आणि एक गोबेरा आहे आणि तीन शिंगाले आहेत.
ही फर्स्ट टाइम मोठी थांब.
तर चला मित्रांनो, आपली फिशिंग करून झालेली आहे. रात्रीचे भरपूर वाजलेत आता, तर जातो मी घरी मित्रांनो. आपल्याला कल्पक भाईला छानसे कॅशेससुद्धा झाले तांबे वगैरे आणि आपल्याला पण शिंगाला भेटलेले आहे. तर व्हिडिओ आज छान झालेला आहे. व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलला जर कोण नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तर टाटा, बाय बाय.